शेतकरी बंधू आणि भगिनींनो, गवारची भाजी आपण सगळेच खातो. शेतात ही शेतकरी पिकवतात, पण शेतकरी बांधवांनो, हीच गवार आपल्याला हजारो कोटींचं परकीय चलन मिळवून देते, हे तुम्हाला माहिती आहे का? आणि अमेरिकेसारख्या देशाला याची मोठ्या प्रमाणावर गरज भासते. चला तर मग जाणून घेऊया गवार गमचं अमेरिकेशी असलेलं नातं आणि त्यामागचं खरं कारण, गवार गमचं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्व काय आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील आत्ताच त्वरित करून घ्या. गवार गम म्हणजे काय? गवारच्या शेंगांमधल्या बियांपासून तयार होणाऱ्या पावडरला गवार गम म्हणतात. ही पावडर जणू नैसर्गिक गोंद आहे, जी पाणी, तेल आणि इतर रसायनं एकत्र बांधून ठेवते. याचं मुख्य काम म्हणजे कोणत्याही द्रव पदार्थाला घट्ट करणे, स्थिर ठेवणे आणि मिश्रणाला एकत्र बांधून ठेवणे. आता उदाहरण द्यायचं झालं तर जसं आपण घरी रस्सा किंवा आमटी घट्ट करण्यासाठी पीठ घालतो, तसंच उद्योगांमध्ये द्रावण घट्ट करण्याचं काम हे गवार गम करतं. आता गवार शेतीचं महत्व सांगते. गवार ही कडधान्य पीक असल्यामुळे जमिनीत नायट्रोजन निश्चित करते, म्हणजेच मातीची सुपीकता वाढवते. कमी पाण्यातही गवार चांगली उगवते आणि त्यामुळे ही पावसाळी कोरडवाहू भागासाठी योग्य पीक आहे. गवारच्या शेंगा आपण भाजीसाठी वापरतोच, पण बियांपासून तयार होणारं गम शेतकऱ्यांना जास्त भाव देतं आणि त्यालाच अमेरिकेत देखील मोठ्या प्रमाणात चांगली मागणी आहे. आता अमेरिकेला का हवंय गवार गम? अमेरिकेत गवार गमचा सर्वात मोठा वापर होतो तो म्हणजे तेल आणि गॅस उद्योगात. तेल आणि नैसर्गिक वायू काढण्यासाठी फ्रँकिंग किंवा हायड्रोलिक फ्रॅक्चरिंग ही प्रक्रिया वापरली जाते. या प्रक्रियेत जमिनीतून तेल व गॅस बाहेर काढण्यासाठी पाणी सोबत रसायन गवार गम एकत्र करून खडकांच्या भेगांमध्ये सोडलं जातं. गवार गम खडकांच्या भेगा खुल्या ठेवतो, ज्यामुळे तेल आणि गॅस सहज बाहेर येऊ शकतो. म्हणजेच अमेरिकेच्या ऊर्जा सुरक्षेसाठी भारताचं गवार अगदी महत्वाचं आहे. आता हे सर्व ऐकल्यानंतर गवार शेती करण्याचा विचार तुमच्या मनात नक्कीच येत असेल. गवारची शेती कशी केली जाते तर तेही सांगते. गवारला भरपूर सूर्यप्रकाश हवा असतो, पण पाऊस मध्यम प्रमाणात झाला पाहिजे. जास्त पाऊस पडला तर झाडांना पानं तर येतात, पण शेंगा व बिया लहान राहतात. म्हणूनच गवारची लागवड जुलै ते ऑगस्ट मध्ये केली जाते आणि कापणी ऑक्टोबर ते नोव्हेंबर मध्ये होते. म्हणजे एकरी साधारण चार ते सहा क्विंटल बियांचं उत्पादन यातनं मिळतं. आता निर्यात आणि भारताची नेमकी भूमिका काय आहे तेही तुम्हाला सविस्तर सांगते. भारत हा जगातील सर्वात मोठा गवार गम उत्पादक व निर्यातदार देश आहे. आपल्या उत्पादनापैकी तब्बल नव्वद टक्के गवार गम आपण निर्यात करतो. एपीईडीए च्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस ते चोवीस साली भारतातून चार लाख सतरा हजार सहाशे चौऱ्याहत्तर मेट्रिक टन गवार गमची निर्यात झाली.
यातून भारताला चोपन्न पूर्णांक एकशे पासष्ट कोटी अमेरिकन डॉलर्स मिळाले. आता अमेरिका हा सर्वात मोठा खरेदीदार आहे. त्याशिवाय जर्मनी, रशिया, नॉर्वे आणि नेदरलँड हे मोठे आयातदार देखील देश आहेत. आता या सर्व गोष्टींमध्ये अमेरिका आणि भारत व्यापार वाद काय आहे तर तेही सांगते. डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर अमेरिकेतील तेल व गॅस उद्योगावरील निर्बंध हटवले गेले आणि त्यामुळे गवार गमची मागणी ही प्रचंड वाढली. पण दुसरीकडे भारतावर टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतल्याने दोन्ही देशांमधील व्यापारावर अनिश्चितता निर्माण झाली. या टॅरिफचा परिणाम हा गवार गमच्या बाजारावरही होऊ शकतो आणि त्यामुळेच भविष्यातील संधी आणि धोके काय असू शकतात तेही मी तुम्हाला आता सविस्तर समजावून सांगते. शेतकऱ्यांसाठी संधी काय आहे तर तेही सांगते. जगभरात तेल गॅस उद्योगात गवार गमची मागणी वाढते आहे. योग्य वेळी लागवड व चांगली शेती पद्धती वापरल्यास शेतकऱ्यांना गवार गम मधून चांगला नफा मिळू शकतो. गवारच्या पिकामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि त्यामुळे पुढच्या पिकासाठी खताचा खर्च हा कमी होत असतो. आता ह्या झाल्या संधी, पण धोके काय असू शकतात तेही समजून घेणं गरजेचं आहे. जागतिक बाजारावर भारतातील भाव अवलंबून आहेत. टॅरिफ, राजकारण, हवामान बदल हे गवार गमच्या भावावर परिणाम करू शकतात आणि त्यामुळे गवार शेती करताना शेतकऱ्यांनी बाजार माहितीवर लक्ष ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते तुम्ही मात्र करायलाच हवं. मंडळी, गवार हे फक्त भाजी नाहीये तर शेतकऱ्यांसाठी डॉलर कमवणारं पीक आहे. जर योग्य शेती पद्धती, वेळेवर लागवड आणि बाजाराशी थेट संपर्क ठेवला तर गवार शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न देऊ शकते. आता तुमच्या मते भारताने गवार गमचा वापर फक्त निर्यातीपुरता न ठेवता देशांतर्गत उद्योगातही वाढवायला हवं का? तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.